नमस्कार, जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या आहोत शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. हे माझ्या मागे पाहत आहात, हे सातारा जिल्ह्यातील फलटण या गावासाठी लोडिंग चालू आहे. हा एकवीस इंच बाय एकवीस इंचच्या बॅग मधील तीन वर्षाचा ग्रीन डॉर्फ बुटक्या जातीच्या नारळाचं हे लोडिंग चालू आहे. साठ किलोची त्याची बॅग आहे. दीडशे नारळ आपण या गाडीला लोड करणार आहोत फलटणसाठी. आपले फलटणचे कस्टमर आहेत, त्यांनी ऑर्डर केलेली आहे. त्याच्याप्रमाणे असं पाहू शकता आपण थप्पी कशा पद्धतीने लावून हा व्यवस्थितरित्या नारळ चाललेला आहे. दहा टनाचा हा ट्रक आहे, या ट्रकला हे लोडिंग होत आहे. साठ किलोच्या बॅग मधील तीन वर्षाचं हे बुटक्या जातीचं रोप ग्रीन डॉर्फ जातीचं हे फलटणसाठी लोडिंग चालू आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करून अधिक माहिती घ्या. ज्यांना कोणाला बुक करायचं आहे, नारळ, आंबा असे प्रत्येक फळझाडं आपल्याकडे मिळतात, ती तुम्हाला बुक करायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करून तुम्ही अधिक माहिती घेऊन बुक करू शकताय. तसेच कुणाला येणं शक्य असेल नर्सरीला व्हिजिट करायला, त्यांनी येऊन व्हिजिट करा. आपली नर्सरी ही कोल्हापूर जिल्ह्यातील मलकापूर येथे, शाहूवाडी तालुक्यामधील मलकापूर येथे आहे. पस्तीस एकर मध्ये नर्सरी आहे. एकोणीसशे त्र्याऐंशी सालापासून या क्षेत्रामध्ये नर्सरी काम करते. नर्सरी तसंच महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त आहे, त्याच्यामुळे आमची बिलं ही अनुदानासाठी वगैरे सगळ्यासाठी चालतात. आपल्याकडे एक ते पाच वर्षापर्यंतची फळझाडं ही मिळतात. पाच वर्षाच्या फळझाडांना फळं ही लागलेली असतात, अशी फळझाडं आपण देतो. महाराष्ट्रात त्याच्यासाठीच शैलेश नर्सरी फेमस आहे. आपण पाहू शकता हे तीन वर्षाच्या नारळाचं लोडिंग आज चालू आहे नर्सरीमध्ये. आज दिनांक म्हणाल तर बारा जून दोन हजार चोवीस आजची दिनांक आहे आणि आजच्या या दिवशी हे लोडिंग चालू आहे. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या युट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच जाऊन सबस्क्राईब करा. तसंच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, खाली कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला व हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल अशी मोठी मोठी रोपं महाराष्ट्रामध्ये कुठे मिळतात. धन्यवाद.